पर्यावरण संतुलनासाठी निमोणेकरांचा संकल्प. 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी जागरूकता आणि मानवकृतीला प्रोत्साहन देण्यासाठी संयुक्त राष्ट्रांचे प्रमुख साधन आहे. 1973मध्ये पहिल्यांदा आयोजित करण्यात आलेल्या विविध पर्यावरणीय समस्यांवर, म्हणजेच सागरी प्रदूषण, जास्त लोकसंख्या, ग्लोबल वॉर्मिंग, शाश्वत उपभोग आणि वन्यजीव गुन्हेगारी विषयावर उहापोह करण्यात आला. जागतिक पर्यावरण दिनाच्या माध्यमातून पर्यावरणीय संदेश पोहोचवण्यासाठी एक जागतिक व्यासपीठ आहे, ज्यामध्ये दरवर्षी 143हून अधिक देशांचा सहभाग असतो. याच दिनाचे औचित्य साधून शिरूर तालुक्यातील निमोणे या गावात कैलाश सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन संस्थेच्या वतीने व गावातील पहिली ते दहावीच्या शाळकरी मुलांनी गावातून एक प्रभात फेरी काढून या पर्यावरण दिनानिमित्त जनजागृती केली. पर्यावरणाविषयी घोषणा देण्यात आल्या. जवळपास 35 मुले सहभागी झाले होते. यावेळी चंद्रबापू काळे, विलास गायकवाड, आबुराव भोस, ज्ञानदेव जाधव तसेच निमोणे गावचे ग्रामसेवक बीबी शेळके, आबासाहेब थोरात, ललिता पोड मॅडम सहभागी झाले होते. शिक्षिका पायल कोंडे मॅडम यांनी यावेळी मुलांना पर्यावरणाविषयी मार्गदर्शन केले. CT India News साठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.